नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पेलिंग बनवायला शिका या भागामध्ये आपलं स्वागत आहे. अनेक विद्यार्थ्यांना काय होतं की स्पेलिंग बनवायला कठीण जातात किंवा स्पेलिंग पाठांतर करायला कठीण जातात आणि मग इंग्रजी विषय नावडता होतो किंवा इंग्रजी विषय नकोच. आत्ता लहान वयामध्ये जर स्पेलिंग बनवायला आपण शिकलो नाही किंवा स्पेलिंग्ज आपण पाठांतर केलं नाही तर आपल्याला माहिती आहे पुढच्या हायर स्टडी जो आपला आहे तो आपला अडचणीचा ठरणार आहे, कारण तिथे तुम्हाला इंग्रजीमधले शब्द येणार आहेत. आणि ह्या लहान वयामध्ये जर स्पेलिंगची भीती आपण कमी करू शकलो तर इंग्रजीची भीती आपोआपच कमी होईल. आज जो व्हिडिओ मी तुम्हाला शिकवणार आहे किंवा लेक्चर जे घेणार आहे ते आहे शन. सो जेव्हा कधीही आपण स्पेलिंगच्या पाठीमागे शन असं ऐकतो, जसं की location, vacation, discussion, depressions, impression. So पाठीमागे जेव्हा शन ऐकताय त्यावेळी तुम्हाला शनसाठी काय लिहावं असं वाटतं? आता तुमच्यातल्या अनेकांना शन माहिती पण असेल, काही जण म्हणतील येस सर आम्हाला माहिती आहे शनला TION असा सफिक्स आपण लावतो. पण हा एकच सफिक्स आहे का? तर नाही. शनला अजून एक शब्द आहे तो म्हणजे SION. ह्यालाही इंग्रजीमध्ये शनच म्हटलं जातं. आता काही जण तर याच्या पुढे जाऊन म्हणतील की सर शनसाठी हा एक आवाज आहे SHION. अर्थात ह्या आवाजाबद्दल आपल्याला खूप काही टेन्शन घ्यायचं नाही, कारण ह्याचे आवाज खूप मोजकेच आहेत. जसं की फॅशन, कुशन हे मोजके शब्द आहेत. सो तुम्ही हे शब्द सिम्पली पाठांतर करू शकता. ठीक आहे. सो आपण SHIONबद्दल काही म्हणणार नाही आहोत. आपला सगळा फोकस आज आहे TION आणि SION. जर दोघांचा आवाज शन असा आहे तर मग आपण जेव्हा पाठीमागे शन येईल त्यावेळी नेमकं काय लावायचं, आजचा व्हिडिओ त्याच्यासाठीच आहे. सो बघा, या व्हिडिओच्या शेवटापर्यंत तुम्हाला क्लिअरली एक आयडिया येऊन जाईल की एक्झॅक्टली शन कसा लावायचा आणि मग तुमच्यासाठी एक शब्द डेफिनेटली असणार आहे. ओके, सो बघा इकडे पहिली हिंट, जर तुम्हाला ए आवाजानंतर शन लावायला लागत असेल, जसं की लोकेशन. सो शनच्या अगोदर तुम्ही आवाज बघताय ए, बरोबर. सो जर ए आवाजानंतर तुम्हाला शन लावायचं असेल तर नेहमी लक्षात ठेवा तुम्हाला TION लावायचं आहे. जसं की लो के अँड शन. How simple. जर तुम्ही LOCASION लिहिलं तर रॉंग होईल. लक्षात आलं का? सो जर तुम्ही ए आवाजानंतर शन लावताय तुम्हाला TION लावायचं आहे. व्हेकेशन, व्हेकेशन म्हणजे सुट्टी सगळ्यांना माहिती आहे. आता व्हेकेशन स्पेलिंग कशी लिहिणार तुम्ही? VAKCA आणि शन.
आता हा TION का लावला? कारण आपल्याला माहिती आहे ए आवाजानंतर तुम्हाला जर शन ऐकायला येतोय तर तो TION असेल. सिम्पली. सो I hope ही पहिली हिंट तुमच्या लक्षात आली असेल की ए आवाजानंतर जर शन ऐकायला आलं तर तुम्हाला TION लिहायचं आहे आणि ए आवाजाला तुम्हाला ए लिहायचं आहे, कारण तो लॉंग साऊंड आहे. तुम्ही ई सुद्धा विचार करू शकता की आम्ही ई लिहू शकतो का, नाही का, असंही तुम्हाला वाटू शकेल. हिंट नंबर 2, तुम्ही जर क किंवा प या आवाजानंतर शन ऐकत असाल तर तुम्हाला TION लिहायचं आहे. कसं बघा इकडे, इलेक्शन, इलेक्शन, शनच्या अगोदर कुठला शब्द तुम्हाला दिसतोय? क. सो ई म्हणजे ई, ले, ले म्हणजे एल ई, क, क म्हणजे C, elec and शन. सो सिम्पली तुम्ही क आवाजानंतर शन ऐकताय म्हणून तुम्हाला लिहायचं आहे TION. Simple. जसं आता बघा फ्रॅक्शन, फ्रॅक्शन म्हणजे पूर्णांक, फ्रॅ, फ्रॅ म्हणजे फ्रॅ, क आणि शन म्हणजे TION, fraction. Reception, reception. आता री म्हणजे RE. आता काही जण म्हणतील RI. Yes, तुम्ही रीला RI पण म्हणू शकता, RE पण. जनरली काय होतं माहिती आहे का, री, डी असे जे शब्द सुरुवातीला असतात मोस्टली ई, ईसाठी ई लावलं जातं. री, से आणि हा प. आता प नंतर तुम्हाला शन ऐकायला येतो आहे, so TION. So simple. So hint क्रमांक 2 तुमच्या लक्षात आली. क आणि प नंतर जर तुम्हाला शन ऐकायला येते तो तुम्हाला TION लावायचा आहे. थोडी प्रॅक्टिस, दररोजचा अभ्यास तुम्हाला हिंट लक्षात ठेवायला मदत करेल. जर तुम्ही विसरत असाल ना तर तुम्हाला एकच गोष्ट करायची आहे, फक्त सतत प्रॅक्टिस करायची आहे. प्रॅक्टिसने आपण त्या स्पेलिंगला समजायला सुरुवात करतो. त्यानंतर हिंट नंबर 3, ई आवाजानंतर. आता ई आवाजानंतर सगळ्यात जास्त गोंधळ आहे बरं का, पण मी तुम्हाला ई आवाज नंतर सांगेन, ठीक आहे. ई आवाजा, कारण आपल्या इथे दोन गोष्टी, ई आवाज आणि यू आवाजानंतर, सो ह्या दोन गोष्टी मी नंतर सांगतोय. पहिल्यांदा हिंट दुसरी, जर तुम्हाला स आवाजानंतर शन ऐकायला येत आहे, स आवाजानंतर शन, ओके, जसं की आता बघा डिस्कशन. आता इथे काही जण म्हणतील सर शन क आवाजानंतर ऐकायला येतोय. हां, इथे थोडीशी तुम्हाला असं शक्यता आहे की इथे क, इथे प, तुम्ही सांगितलं क आणि प नंतर, है ना. तर आता इथे गंमत काय माहिती आहे का, तो शन आवाज काढून टाकायचा आणि शन आवाजानंतर एक शब्द तयार जो होतो ना, आता जसा हा डिस्क आणि त्याला स लावून बघा, डिस्कस. सो डिस्कस म्हणजे चर्चा. सो शेवटचा शब्द जेव्हा रूट वर्डमध्ये स आहे, डिस्कशन, सो शन काढलं तर डिस्कस शब्द आहे तो. सो जर शेवटीच ऑलरेडी स असेल तर तुम्हाला TION लिहायचं नाही आहे. जसं की जेव्हा शेवटी जनरली टी असतं तेव्हा आपण TION लिहितो, तसं डिस्कस शब्द जो आहे तो ओरिजिनली असा आहे, डी स क, डिस्क अँड स. आता इथे गंमत, जेव्हा शब्द ओरिजिनली सने एंड होतो त्यावेळी तुम्हाला एक एस लिहायचं नाही, दोन एस लिहायचं आहे. म्हणजे डबल SION नेहमी लक्षात ठेवा. लक्षात आलं का? जेव्हा ऑलरेडी जो ओरिजिनल शब्द असतो डिस्कस, त्याच्यामध्येच येस आहे. जसं आता बघा डिप्रेशन, ओके. आता शन काढल्यानंतर डिप्रे, तुम्ही म्हणाल फक्त डिप्रे, नाही, डिप्रेस शेवटचा शब्द डिप्रेस म्हणजे तणाव, नाही का? डिप्रेस शेवटचा शब्द सने एंड झाला आहे आणि म्हणून डिप्रेस स्पेलिंग लिहिताना डी प्रे. आणि जेव्हा आता तुम्ही शन लिहिताय, तुम्हाला माहिती आहे ओरिजिनल स्पेलिंगमध्ये येस आहे शेवटी, मग आपण दोन येस लिहायचे. सो बऱ्याच मुलांना ना दोन येसचा कन्फ्युजन होतं, तर ही हिंट लक्षात ठेवा. जसं की एक्सप्रेशन, एक्सप्रेशन, एक्स, एक्सला काय म्हणतात तुम्हाला माहिती आहे, EX, प्रे, PRE, एक्सप्रे, बरोबर. आता तुम्ही ही शन शब्द जर काढून टाकला तर तुमच्या लक्षात येईल की ओरिजिनल शब्द एक्सप्रेस आहे, एक्सप्रेस, बरोबर. मग एक्सप्रेस जर ओरिजिनली शब्द असेल तर तुम्हाला पाठीमागे येस ऑलरेडी होता म्हणून दोन येस लिहायचे आहे. सो जनरली जेव्हा ओरिजिनल शब्दाच्या पाठीमागे ऑलरेडी स असतो त्यावेळी तुम्ही TION लिहित नाही, SION लिहिता. I hope ही गोष्ट तुम्हाला समजलेली आहे. ओके, त्यानंतर सगळ्यात कन्फ्युजिंग पार्ट तो म्हणजे ई आवाज. बट don't वरी, मी तुम्हाला खूप छान हिंट सांगतोय, तुम्ही ई आवाजानंतर सुद्धा एक्झॅक्टली बरोबर ओळखाल. सी, आता इथे बघा condition, so D E शन, position, permission, admission. So E आवाजानंतर जेव्हा तुम्ही शन ऐकताय, सो इथे सगळ्यात कन्फ्युजन होतं की नेमकं काय करायचं. सो बघा इथे एक हिंट काय आहे, तुम्ही जो ई आवाजानंतर जो आहे शन काढून टाका आणि तिथे इट असा आवाज तयार करा. जर इट लावल्यानंतर जर तुम्हाला तो शब्द आहे असं वाटलं तर तुम्ही नेहमी लक्षात ठेवा SION लावायचं आहे. कसं बघा इकडे, आता परमिशन, ईशन, बरोबर. सो आता तुमच्या इथपर्यंत तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही, पर मी. इथपर्यंत काही प्रॉब्लेम नाही, बरोबर? परमी, पण शनला SION लावायचा की TION लावायचा हा प्रॉब्लेम. सो आता इथे काय ट्रिक आहे? सो ई आवाजानंतर जर शन येत असेल तर ईच्या नंतर तुम्ही इट लावून बघा. जसं की परमिट, परमिट. जर परमिट शब्द आहे, येस, परमिट शब्दापासूनच परमिशन म्हणलं आहे. सो जनरली it शब्द आला तर तुम्हाला डबल SION लावायचा आहे. आता इथे पण एक गंमत म्हणजे डबल एसची. सो it आवाजानंतर जर शब्द तयार होतो आहे तर तुम्हाला SION लावायचा, तो सुद्धा डबल SION. लक्षात आलं का? अजून तुम्हाला कळेल बघा. ॲडमिशन, ॲडमिशन, शन काढून टाका, राहिला काय? ॲडमी, आणि त्याला ट लावा, इट तयार करा, ॲडमिट. ॲडमिट शब्द तुम्हाला माहिती आहे. सो जेव्हा इट लावून तो शब्द तयार होतो आहे त्यावेळी तो शन म्हणजे SION आहे, लक्षात ठेवा. जसं की ॲ ड मी, आणि शन लावायचं असेल त्यावेळी तुम्हाला दोन SION लावायचे आहेत. ॲडमिशन, सिम्पल. पण आता हीच गोष्ट इथे बघा, कंडिशन. आता कनला CON म्हणतो आपण, डी इथपर्यंत ठीक आहे. आता डीच्या पुढे जर ट लावलात म्हणजे इट तयार केलात, कंडिट, तर कंडिट हा शब्द नाही आहे. सो जेव्हा कंडिट हा शब्द नाही आहे त्यावेळी तुम्हाला TION लक्षात घ्यायचं आहे. सो ट्रिक लक्षात आली का? खूप सोपी आणि सहज ट्रिक आहे. पोझिशन, पोझिशन. आता शन काढून टाका आणि शेवटी ई आलाय, त्याला इट लावून बघा, पोझिट. पोझिट असं काय असतं का? नाही. आणि नाही आहे म्हणजे TION. So पो झी. आता काही जणांना झी म्हणजे झेड वाटेल, पण जनरली लक्षात ठेवा, झचा साऊंड किंवा जचा साऊंड येसने सुद्धा बऱ्याच ठिकाणी होतो, उलट जास्त होतो, लक्षात घ्या. 80-90% वेळा तर झ किंवा झ म्हणजे येसच असतो. So position. So I hope सगळ्यात कॉम्प्लिकेटेड भाग तुम्हाला इझिली समजला असेल. त्यानंतर हिंट पुढची, यू आवाजानंतर. खरं तर यू आवाजानंतर काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आता तुम्ही म्हणणार सर का? कारण यू आवाजानंतर जनरली जर SION येत असेल तर त्याचा आवाज शन होतच नाही, तर त्याचा आवाज नेहमी जन होतो. काय होतो? जन. त्यामुळे हा कन्फ्युजनच राहत नाही. जसं आत्ता मी कन्फ्युजन म्हटलं, यू नंतर जन वापरलं. सो जन येतं तेव्हा SIONच वापरायचा, कारण शनला जन म्हणत नाही, SIONला जन म्हणतात. सो जसं की आता बघा, रिव्हॉल्युशन. सो you नंतर शन आलं आहे, सो काही टेन्शन नाही तुम्हाला. री व ल्यू, यू आणि शन. सो you नंतर जर शन ऐकतात तर TIONच लिहा. इन्स्टिट्यूशन, इन स्टी ट्यू आणि ट्यू नंतर शन, TION. So simple. So you नंतर जर शन ऐकताय तर तुम्हाला 100% TION लिहायचं आहे. आता इथे बघा, कन्क्ल्युजन. आता यावेळी तुम्ही सिम्पली जन ऐकताय, सो तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. कन, कन म्हणजे CON. असे पाठांतर करून ठेवा. कन, कॉनला CONच म्हणतात. स्पेलिंग लगेच तयार होतात. क्ल्यू, क्ल्यू म्हणजे CLU, कनक्ल्यू. आणि जन, सो जन म्हणजे SION. Simple. Illusion, E ल्यू, E ल्यू, E ल्यू जन, इल्युजन. सो I hope तुम्हाला हा विषय समजला आहे, तुम्हाला SION आणि TION exactly समजलं आहे. आणि आता तुमची वेळ आलेली आहे विचार करण्याची. मी तुम्हाला एक शब्द इथे देतो आहे, तुम्ही तो बरोबर शब्द याच्यातून कुठे लागेल ते बघायचं आहे, तिथे काय होईल ते विचार करून इकडे बघून तुम्ही ती स्पेलिंग लिहायचं आहे. तुमच्यासाठी शब्द आहे कॉम्प्रेशन. कॉम्प्रे आणि शन. सो कॉम्प्रेशन, शनच्या अगोदर तुम्हाला सांगितलेली कुठली ट्रिक वर्क होईल ते विचार करा आणि कॉम्प्रेशन ही स्पेलिंग कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायचंच आहे, पण त्याच्यापेक्षा महत्त्वाचं शेअरिंग. तुम्ही शेअर करा, व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपले हे जे व्हिडिओज आहेत ते तुमच्यासारख्याच ज्यांना स्पेलिंगची गरज लागते, स्पेलिंग अवघड वाटतं, त्या सगळ्या मित्रांपर्यंत पोहोचतील. धन्यवाद.